चला दोस्तांनो, आपल्या मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आपण जात आहे गावाकडे हिंगोली. आता नंतर भेटू आपण हिंगोलीमध्ये गेल्यावर. आता आपण निघलो आहे पुणे येथून हिंगोली. आपली बस लागलेलीच आहे. आता आपण त्याच बसमध्ये बसून जाणार आहे हिंगोली. हिंगोली मस्त लगे आहे. हिंगोलीला का आपण आता सहा वाजता बसायचं, सकाळी सहा वाजता हिंगोली टच होती. तोपर्यंत काय हो, आपण बसमध्येच प्रवास आपला, ट्रॅव्हल्समध्येच. काय बघायचं काम नाही हो, विशेष नाही आपला. आपला असंच राहत आहे, कधी हिंगोली तर कधी पुणे, कधी पुणे तर कधी हिंगोली. काय बघायचंच काम नाही. पण ही आपली बस नव्हती, आपली बस दुसरी येणार आहे पाठीमागून. तुमची मस्करी करत होतो तोपर्यंत. चला म्हणलं, आता आपली येणारच आहे बस. बस आली की आपण थांबलो या इथे.